लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरासह तालुक्यात थंडी, ताप, व्हायरल इन्फेक्शन, डेंग्यू सदृश रुग्णांच्या संख्येत वाढ झाली आहे. तालुक्यात डेंग्यू सदृश आजारानं एक रुग्ण दगावलेला आहे. तर उत्तरणीय तपासणीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतरच त्याचा मृत्यू डेंग्यूमुळे झाला किंवा नाही स्पष्ट होणार आहे. सटाणा तालुक्यात सरकारी यंत्रणेकडे डेंग्यूच्या रुग्णांची संख्या कमी दिसत असली तरी खाजगी रुग्णालयात डेंग्यू सदृश रुग्णसंख्या वाढली आहे. सरकारी यंत्रणेकडे जुलै महिन्यात 6 डेंग्यू रुग्ण आढळल्याचं आरोग्य विभागाच्या वतीनं सांगितलं जात आहे. सटाणा तालुक्यातील विरगाव प्राथमिक आरोग्य केंद्रातील सर्पदंश घटनेमुळे दोनही वैद्यकीय अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई झाली आहे. घटनेस एक महिला होऊन देखील येथे नवीन वैद्यकीय अधिकारी नेमला नसल्यानं प्रभारी वैद्यकीय अधिकारी कामकाज पाहत आहे. विषाणूचा नायनाट झालेला नाही, त्यामुळे तालुक्यात रुग्णसंख्या वाढली आहे. शासकीय यंत्रणेनुसार सटाणा शहरात एकतर ग्रामीण भागातील मुंजवाड, इंदिरानगर तसेच आदिवासी भागातील अलियाबा, शिवारपाडा अशा 6 ठिकाणी डेंग्यूचे रुग्ण आढळल्याचं तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर हर्षल कुमार महाजन यांनी सांगितलेलं आहे. अझर कादरी, nashik news, Satana.